प्रजासत्ताक न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यासोबतच लाईक, शेअर आणि कमेंट करा. दिवसभरातील ताज्या बातम्या पाहत रहा फक्त प्रजासत्ताक न्यूजवर. अमरावती विधानसभा क्षेत्रातील अल्पसंख्याक बहुल नागरी परिसरातील कब्रस्तान व अंत्यविधी जागेची दुरुस्ती करण्याकरिता अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नानंतर राज्याचे अल्पसंख्याक विकास, अवकाफ, कौशल्य विकास व उद्योजकता मंत्री नामदार नवाबजी मलिक यांनी अल्पसंख्याक बहुल नागरी क्षेत्रात क्षेत्रविकास कार्यक्रम अंतर्गत अमरावतीकरिता चाळीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या अंतर्गत प्रत्येकी वीस वीस लक्ष निधीतून कब्रस्तानाची दुरुस्ती व हायमास्ट लाईट बसविणे यासह अन्य सुविधांची कामे होणार आहे. या संदर्भातील नियोजन व करावयाची कामे याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ता संजय खोडके यांनी कब्रस्तान कमिटी व स्थानिकांशी मंगळवारी चर्चा केली. यावेळी मनपा आयुक्त प्रशांत रोडे, नगर रचना सहाय्यक संचालक, कब्रस्तान कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते. कब्रस्तानात अंत्यविधीसाठी आवश्यक सुविधांची पूर्तता व्हावी याबाबत संजय खोडके यांनी प्रत्यक्ष पाहणी करीत स्थानिकांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. अल्पसंख्याक बहुल क्षेत्राच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असून तूर्तास कब्रस्तानासाठी निधी प्राप्त झाल्याने याचे योग्य नियोजन करून या कामाला आठ दिवसांमध्ये कार्यारंभ होईल. यासाठी निधीची कुठलीही कमतरता पडणार नसून चांगल्या सुविधा निर्माण करण्यावर भर देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. लालखडी येथील कब्रस्तानची जागा लहान पडत असल्याने लगतच्या नऊ एकर जमिनीवर कब्रस्तानासाठी वाढीव आरक्षण देण्याची मागणी पुढे आल्याने या संदर्भातही मनपा प्रशासनाकडून योग्य ते नियोजन केले जाईल, असेही संजय खोडके यांनी सांगितले.
यहाँ पे जो अल्पसंख्यक विभाग से जो चालीस लाख का निधि कब्रिस्तान के लिए आया हुआ था, वो चालीस लाख का निधि का व्यवस्थापन या उसमें कौन से काम करना, ये चर्चा के लिए हम यहाँ आए हुए थे। और उसके साथ में चालीस लाख के साथ में ये जो यहाँ पे कब्रिस्तान के आगे नौ एकड़ जो ज़मीन है, जिसके ऊपर एक्सटेंशन ये कब्रिस्तान का आगे चल के जो जगह लगने वाली है, उसके लिए रिजर्वेशन डाला हुआ है नौ एकड़ में। तो वो नौ एकड़ लैंड का जो नियोजन करने का है, उसके बारे में महानगर पालिका आयुक्त रोडे साहब और ए डी डी पी उइके साहब, इनको भी साथ में लाया था।
दरम्यान ट्रान्सपोर्ट नगर येथील व्यापाऱ्यांच्या समस्या जाणून घेताना संजय खोडके यांनी या ठिकाणी मूलभूत सुविधांची उपलब्धी, वीज उपकेंद्रासाठी जागा निश्चितीसाठी मनपा अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी ट्रान्सपोर्ट नगरचे व्यापारी युनुस पठाण, शाकीर उर्फ गुड्डूभाई, तमीज खान, सलीम जावेद, सय्यद इरफान अली, मुश्ताक कुरेशी, सय्यद जावेद, मोबिन भाई अनेक नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, प्रजासत्ताक न्यूज.
प्रजासत्ताकच्या यूट्यूब चॅनलवर अल्प दरात जाहिरात देण्यासाठी आत्ताच संपर्क करा. आठ सहा शून्य पाच नऊ चार आठ आठ पाच तीन. दिवसभरातील ताज्या घडामोडी पहा आमच्या यूट्यूब चॅनलवर, प्रजासत्ताक न्यूज चॅनल.